MSEDCL महाराष्ट्रद्वारे संपूर्ण महाराष्ट्रात सक्तीचे केले गेलेले विद्युत स्मार्ट मीटर लावण्यास महाराष्ट्रातील जनतेतून कडाडून विरोध होत आहे. महाराष्ट्रातील जनतेचे आर्थिक शोषण करण्याचे काम महाराष्ट्र सरकार व MSEDCL यांच्या साहाय्याने देशातील काही भांडवलदारी कंपन्या करत आहेत. त्या अनुषंगाने आम आदमी पार्टी अकोला जिल्हा महानगरच्या वतीने वीज वितरण कंपनीच्या मुख्य अभियंत्याला निवेदन दिले. भारत सरकारकडून ऑगस्ट 2021मध्ये हा कायदा भांडवलदारी कंपन्यांना फायदा व्हावा या हेतूने पारित केल्याचे निदर्शनास येत असून जनतेवर वाढीव बोजा टाकण्याचे षडयंत्र 2021पासून नियोजित केले जाते. 20 किलो व्हॅट आणि 27 हॉर्स पॉवरपेक्षा कमी विद्युत दाब असणारे विद्युत उपभोक्ता म्हणजेच सर्वसामान्य कुटुंबे, गोरगरीब जनता, शेतकरी, लघु उद्योजक, व्यावसायिक यांच्यावर जाणीवपूर्वक अन्यायकारक धोरण ठरवून घेतलेला हा निर्णय आहे. मार्च 2025पर्यंत विद्युत स्मार्ट मीटर लावण्याचे उद्दिष्ट पूर्ण करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न असून यातून फक्त आणि फक्त जनतेचे नुकसान आहे. केंद्र सरकारची भूमिका ही जनहित विरोधी व भांडवलदार स्नेही आहे. संपूर्ण भारतात 22 कोटी 23 लाख विद्युत मीटर बदलवायचे सरकारचे उद्दिष्ट असून त्यामुळे सर्वसामान्य वीज ग्राहकांचे मोठे आर्थिक शोषण होणार आहे. त्यास आम आदमी पार्टीचा विरोध आहे. आजपर्यंत महाराष्ट्र राज्यात किमान 1,75,000 स्मार्ट मीटर कार्यरत होते. ऑगस्ट 2023मध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री devendra fadnavis यांनी स्मार्ट मीटर कोणत्या भौगोलिक क्षेत्रामध्ये कोणत्या कंपनीकडून विकायचे याचे टेंडर मंजूर केले. यात 60% रक्कम भारत सरकारच्या वतीने तर 40% रक्कम MSEDCL company Maharashtra राज्य यांच्याकडून दिली जाणार आहे. अगोदरच आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेली MSEDCL ही सरकारी कंपनी हे पैसे देणार कुठून? कर्ज काढून की वीज उपभोक्त्यावर आर्थिक बोजा टाकून वसूल करणार? शेवटी यासाठीचे पैसे हे सर्वसामान्य जनतेच्या खिशातून जाणार आहेत. विद्युत स्मार्ट मीटरच्या नावावर विद्युत चोरी थांबणार असा खोटा बनाव राज्य सरकार करीत आहे. वास्तविकता पाहता 20 केव्हीपेक्षा जास्त विद्युत दबाव वापर करणाऱ्या ग्राहकांकडून ही वीज चोरी झाल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे स्मार्ट मीटर देणाऱ्या निर्णयाचा आम आदमी पार्टी अकोला महानगरच्या वतीने जाहीर विरोध करतो. वेळप्रसंगी जनतेच्या न्याय आणि हितासाठी आंदोलनात्मक भूमिका घेऊ, याकरिता सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्र राज्य सरकार आणि MSEDCL राहील याची नोंद घ्यावी, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी आम आदमी पार्टी महानगर संयोजक मसूद अहमद खान, रफिकभाई, अशोक शेगोकर, दर्पण खंडेलवाल, आकिब खान, ठाकूरदास चौधरी, ज्ञानेश्वर सकरकर आदींची उपस्थिती होती. अकोला प्रतिनिधी गुलाम मोहसिन.
12/6/2024 को हमने एक निवेदन दिया है यहाँ पर स्मार्ट मीटर को लेकर। जो स्मार्ट मीटर को लेकर बीजेपी सरकार ने जो ये इम्प्लीमेंटेशन की है, जो पब्लिक के ऊपर, वो उपभोक्ताओं के साथ में नाइंसाफी हो रही है। कारण बीजेपी का पर्पज ही है कि लोकतंत्र को खत्म किया जाए और ये लोकतंत्र को खत्म करने का एक पहला कदम बीजेपी का हो रहा है, जो कि स्मार्ट मीटर के थ्रू है। 2021 के अंदर अडानी के साथ में मिलकर एक बाकायदा एजेंडा तैयार किया गया है, ताकि उपभोक्ताओं को जो है तो परेशानी का सामना करना पड़े, ताकि जो है तो लोगों को जो है तो इलेक्ट्रिसिटी को जो है, जिस तरह से इलेक्ट्रिसिटी के अंदर अभी आज की डेट के अंदर जो परेशानी हो रही है, उससे ज़्यादा परेशानी का सामना करना पड़ेगा स्मार्ट मीटर को लेकर। कारण स्मार्ट मीटर एक ऐसा मीटर है जिसके अंदर वाउचर लिया जाएगा 200 रुपए का, 500 रुपए का, जो भी जो लगेंगे। सपोज टू भी अगर वो वाउचर के थ्रू अगर वो वाउचर खत्म होता है तो इलेक्ट्रिसिटी खत्म हो जाएगी। इलेक्ट्रिसिटी खत्म होगी, जो बीमार लोग हैं, जो मरीज लोग हैं, उनको तकलीफ होने के चांसेस बहुत ज्यादा बढ़ेंगे। इसलिए आम आदमी पार्टी पूरे महाराष्ट्र के अंदर इस स्मार्ट मीटर का जो है तो सख्ती से विरोध कर रही है। आने वाले दिनों के अंदर यदि महाराष्ट्र सरकार इसके ऊपर कोई निर्णय नहीं लेती है तो हम आने वाले दिनों के अंदर पूरे महाराष्ट्र के अंदर हम इसका जो है तो पुरजोर तरीके से विरोध करेंगे, सक्रिय आंदोलन करेंगे, धरना आंदोलन करेंगे। ऐसी हम आपके माध्यम से जो है तो अपील, जो है तो एक जो है तो आह्वान कर रहे हैं।